नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मी संभाजी आळंजकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो ई स्वयं अकॅडमी या आपल्या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. बघा, न्यायालयीन भरतीचा जो जी आर आलेला आहे, किती जागेचा, पाच हजार दोनशे अठ्ठावीस जागेंचा, जी त्याच्यानंतर अजून त्याची जी पुढली प्रोसेस आहे काय सेवा प्रवेश नियम बनवण्याची, ती पुढल्या दोन महिन्यात कंप्लीट होईल. त्यानंतर काय पॅटर्न असेल एक्झामचा, एक्झाम कशी होईल, कोण घेईल, सिलेबस कसा असेल, काय असेल, हे सर्व व्यवस्थित आपल्याला दोन महिन्यानंतर पूर्ण क्लिअर होईल. ओके, तर सध्या लास्ट टाइम बॉम्बे हायकोर्टने जे लिपिक पदासाठी आणि क्लास फोर पदासाठी ज्या परीक्षा घेतल्या, तर त्या परीक्षेचा पॅटर्न कसा होता, सिलेबस काय होता, ते आपल्याला बघायचं. सर्वात मेन विषय होता अंकगणित आणि बुद्धिमत्ता. तर अंकगणित आणि बुद्धिमत्ता यामध्ये काय काय विचारलं, कसं विचारलं, ते सर्व आपल्याला बघायचं आहे. तर अंकगणितामध्ये वीस प्रश्न होते आणि बुद्धिमत्तेचे वीस प्रश्न होते, असे एकूण चाळीस प्रश्न, एकूण नव्वद प्रश्न होते. नव्वदपैकी चाळीस प्रश्न बुद्धिमत्ता आणि अंकगणित या दोनच विषय मिळून होते. तर आपल्याला काय करायचं आहे, जर येणारी भरती आपल्याला हक्काची नोकरी मिळवायची असेल गॅरंटेड, तर आतापासूनच त्याचा व्यवस्थित सराव करायचा, व्यवस्थित अभ्यास करायचा आणि आपली हक्काची पोस्ट एक आपली डिक्लेअर करायची, म्हणजे पोस्ट मिळवायची म्हणजे मिळवायचीच, बस ठरवून घ्या आताच. ओके, चलो, त्यासाठी एक छोटंसं प्रमोशन अगोदर. न्यायालय भरती नऊशे नव्याण्णव रुपये फीस असलेली आपण एक बॅच तुमच्यासाठी सुरू केली. फीस एकदम नॉमिनल आहे, काहीच नाही आहे. कमी फीस यासाठी की गोरगरीब मुलांचं, मी त्याच परिस्थितीतून आहे, खेडेगावातून आलेलो आहे, मुलांचं कमी पैशामध्ये किंवा कमी खर्चामध्ये मुलांना भागवावं लागतं, आर्थिक अडचण असते. त्यासाठी आपण काय केलं आहे, फीस एकदम माफक ठेवलेली आहे, खूप जास्त फीस नाही आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, नऊशे नव्याण्णव रुपये फीस. जर काही अडचण आली बॅच परचेस करताना, ॲप डाउनलोड करताना, तर संपर्क क्रमांक सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न. ॲप कसं डाउनलोड करायचं, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक आहे, तिथे जाऊन ॲप डाउनलोड करा. टेलिग्रामची लिंक आहे, टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहील, तुम्हाला सर्व माहिती वेळच्या वेळ मिळत राहील. तर चला, आज आपण काय आहे अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे जे आपले मेन विषय आहे उच्च न्यायालय भरतीमध्ये पद मिळवण्यासाठी जे मेन विषय आहे ना, ते मेन विषयाचं त्यामध्ये काय काय असणार आहे, आपल्याला काय काय बघायचं आहे, काय काय अभ्यास करायचा आहे, ते आपल्याला आज बघायचं आहे. ओके, चलो नेक्स्ट बघा, अंकगणितामध्ये आपण मेन वीस टॉपिक घेतलेत. काही लोक कमी घेतात, काही जास्त घेतील, परंतु एक्झाम ओरिएंटेड, उगं टाइमपास करायचा नाही. एक्झाम ओरिएंटेड आपल्याला हे चॅप्टर घ्यायचे आहेत. ओके, चलो बघा, पहिलं टॉपिक आहे संख्या प्रकार व बेसिक क्रिया. यामध्ये काय येतं, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आणि आणखी काय, दशांश अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, या गोष्टी आपल्याला या चॅप्टरमध्ये बघायच्या. सेकंड आहे संख्या व स्थानिक किंमत, नंतर विभाज्यतेच्या कसोट्या, यावर खूप सारे प्रश्न तुम्हाला इझिली सॉल्व्ह होतात. मसावी व लसावी, शिर्डी. नेक्स्ट आहे घातांक, साधा व व्यवहार्य अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, अपवर्ती आवर्ती दशांश अपूर्णांक, पाण्याची टाकी आणि नळ. नेक्स्ट अकरा नंबरला काळ, काम, वेग आणि मजूर, हा आवडता टॉपिक आहे टी सी एसचा. सरासरी वेग, वेळ, आगगाडी, शेकडेवारी, नफा तोटा, गुणोत्तर प्रमाण, समचलन, व्यस्तचलन, वयवारी, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ. ओके, हे झाले अंकगणिताचे वीस महत्त्वाचे टॉपिक. परंतु सगळ्यात आधी सुरुवात करताना जर तुम्ही फ्रेशर असाल, जस्ट ग्रॅज्युएशन तुमचं पासआउट असेल, टी सी एसमध्ये फर्स्ट टाईम तुमचा फॉर्म भरणार असेल, ही एक्झामला अजून वेळ आहे, किमान दोन महिन्यानंतर प्रोसेस कंप्लीट होईल, त्यानंतर ॲड येईल. ओके, तोपर्यंत तुम्हाला जर आतापासून सुरुवात केली तर तुम्ही हमखास यामध्ये यश मिळवू शकता. खूप काही अवघड नाही आहे. व्यवस्थित वेळ वेळेवर सराव करायचा, व्यवस्थित नियोजन करायचं अभ्यासाचं, वेळेचं, आणि यश मिळवायचं, बस, बाकी काही माहीत नाही. ओके, यामध्ये तुम्हाला बेस लक्षात ठेवा, काय करायचं, एक ते वीस पर्यंत वर्ग, एक ते वीस पर्यंत घन पाठच करायचे आणि एक ते वीस पर्यंत पाढे पाठच करायचे, नो ऑप्शन. हे जर गोष्टी केल्या ना, एवढं फास्ट तुमचं मॅथ सॉल्व्ह होईल की विषयच नाही मग. ओके, चलो नेक्स्ट आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तेचे आपण मेन पंधरा टॉपिक घेतलेत. संख्या मालिका, अंकमालिका, समान सं काय समान संबंध, सांकेतिक भाषा म्हणजे कोडिंग डिकोडिंग आणि दिशा आपले डायरेक्शन. नंतर नेक्स्ट आहे दिनदर्शिका, कॅलेंडर, सिटिंग अरेंजमेंट, घड्याळ, तुलना, संभाव्यता, नातेसंबंध, ब्लड रिलेशन जे असतं ना, नंतर खरे खोटे, विधाने व गृहीतके, आकृत्या मोजणे, आरशातील आणि पाण्यातील प्रतिमा, हे दोन्ही आपण काय केलं, एकाच टॉपिक अंडर घेतलं. बघा अंकगणिताचे मॅथचे वीस आणि रिझनिंगचे पंधरा, असे एकूण आपले किती टॉपिक झाले? पस्तीस. हे पस्तीस टॉपिक आणि भूमितीचे सुद्धा आपण एक दोन ते तीन टॉपिक आपण यामध्ये कव्हर करणार आहे. आहे ना पूर्ण सिलेबस कव्हर होण्यासारखा? म्हणजे हा जो सिलेबस आहे हा I think तलाठी जो एक्झाम येईल येणारी जी नेक्स्ट असेल येणार आहे, अंदाज वगैरे आहे, अजून डिक्लेरेशन काही नाही, त्यासाठी तुम्हाला याचा खूप सारा उपयोग होणार आहे. त्यासाठी आपली एक स्पेशल बॅच आहेच मॅथ रिजनिंगची. जर पाहिजे असेल तुम्हाला बाकी विषय नसेल घ्यायचे तर तुम्ही ते पण परचेस करू शकता, परंतु कंबाईन जर बॅच घेतली तर तुमचा सर्व विषयाचा सुद्धा अभ्यास व्यवस्थित होऊन जाईल आणि माफक दरामध्ये होईल. ओके, चलो आता यामध्ये आणखी एक आहे की सिलेबस पॅटर्न कसा आहे किंवा ग्रुप डीचा, ग्रुप सी आणि ग्रुप डी असे दोन पद आहे, गट अ पण आहे, परंतु आपल्याला जे फोकस आहे आपल्याला ते महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. ओके, बघा आपण जो फर्स्ट व्हिडिओ घेतला होता या अगोदर त्यामध्ये आपण हे डिटेल एक्सप्लेन केलं होतं. काय आहे, हा जो पॅटर्न आहे ना, दिसतंय तुम्हाला, एकूण एकशे पन्नास मार्कचा तुमचा पेपर असेल, त्यापैकी नव्वद मार्कचा पेपर, वीस मार्क तुमचे टायपिंग टेस्टचे क्लरिकलसाठी आणि चाळीस मार्क तुमचे इंटरव्ह्यूसाठी, असे टोटल एकशे पन्नास मार्कचा ग्रुप सीचा क्लरिकलचा पेपर. आणि बघा सिलेबस आपण सिलेबस तर बघितला आहे त्या दिवशी, आपल्याला मेन आहे मरा काय बुद्धिमत्ता वीस प्रश्न, अंकगणित वीस प्रश्न, म्हणजे मार्क मिळवून देणारे, हमखास मार्क मिळवून देणारे काय विषय, बुद्धिमत्ता आणि अंकगणित. चाळीस मार्क मिळवायचे तुम्हाला नव्वद पैकी, हे जर मिळवलं तुम्ही यातच क्वालिफाय होऊन जाता, आहे की नाही. चलो, आणि जे गट डच असणार आहे, गट ड मध्ये काय आहे, एकूण पन्नास मार्कचा पन्नास प्रश्नांचा सॉरी हां पन्नास मार्कचा तुमचा गट डचा पेपर असेल, त्यापैकी तीस मार्कचा तुमचा लेखी चाचणी असेल आणि दहा मार्क शारीरिक चाचणी. जर तुम्ही शिपाई असेल तर तुम्हाला ऑफिशियल काम करायला लावता, साफसफाई करायला लावता, त्यावर तुमची स्किलचे तुम्हाला मार्क देता. जर माळी कामाची माळीची पोस्ट असेल तर माळी काम करायला लावतील, त्यामध्ये त्या स्किलचे तुम्हाला मार्क्स देतील. नंतर आहे तोंडी मुलाखत दहा मार्काची, एक नॉमिनल असते, जास्त काही नाही. तुमचं बोलण्याचं कौशल्य, अधिकाऱ्यांसोबत तुम्ही कसे बोलता, हावभाव कसे करता, त्यासाठी तुमची हे मुलाखत असते, जास्त काही नाही. ओके, समजलं. मेन आहे आपले हे चाळीस मार्क क्लरिकलसाठी. क्लर्कच्या खूप साऱ्या पोस्ट आहे, त्यातील आता ज्यावेळेस सेवा प्रवेश नियम येतील तर प्रमोशनला किती जातील, आपल्या वाट्याला किती येतील, तो विषय पुढला, परंतु आपल्याला आजपासूनच तयारी करायची, बाकी काही माहीत नाही. एक जरी पोस्ट आली ना तर ती माझीच, असाच विषय करून आपल्याला अभ्यास करायचा आहे. ओके, चलो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके मित्रांनो, धन्यवाद.